राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपल्या पावसानं विश्रांती घेतली, पण मग पूर्ण विश्रांती नाही घेतली, सारखा पाऊस येतच राहतोय. मग अशा पावसामध्ये नाही का मग शेतामध्ये गबाळा जास्त होत्यात, भुईमुग काय आपण चवळी वाल पेरला असलो ना त्याच्यात गबाळा जास्त होते ती, कारण मग त्याच्यामध्ये म्हणजे आतमध्ये खुरपणी करता येत नाही व्यवस्थित. मग अशा पावसामध्ये ना जास्त करून आमच्याकडं भात लागवड चालत आहे. पण मग आपण भात लागवडीला गुंतलो का तिकडं इकडं दुसऱ्या पिकांमध्ये जाम गबाळ होऊन जात आहे. मग आपली भात लागवड अजून 4-5 दिवस बाकी आहे. तर मग भुईमुग निंदायचे.
हा, थोडा पाणी वाढला तर म्हणला घेऊन येतो.
पण मग आणि मित्रांनो कसं आहे, पावसात त्या जमत नाही, पण मग कसं आहे उगाच आपण नाही का म्हणतात आपल्या गावरान शब्द मरत अवजार देणे, तशी भानगड आहे. मग आजचा व्हिडिओ तुला बनवायला लागेल बरं का.
मला आला पाहिजे ना, मला येत नाही ना बोलता एवढा.
हो, आता आपण बाय माणूस कोणत्याच क्षेत्रात मागं नाही राहिला. ब्लॉगमध्ये बऱ्याच बाय माणसं आपल्या बऱ्याच भगिनी आपल्या ब्लॉगमध्ये येते, म्हणजे इतर ब्लॉग बोलतात, तसं आपण पण बनवायला पाहिजे ना.
बनवायला पाहिजे, प्रयत्न तर करून पाहिजे.
तर मित्रांनो आता बरेच मित्र म्हणतात का रामदाच्या आईला पण बोलायला लावा कधी कधी नाही का. पण मग काय होत आहे, ती कधी म्हणजे जास्त याच्यात बोलतच नाही, त्याच्यामुळे ती घाबरते. त्या मागे एक व्हिडिओ बनवलं ते.
बनवलं होतं, पण मग सारखं बनवलं म्हणजे जरा प्रॅक्टिस राहते का नाही, कधीतरी म्हणजे ते जरा दबाव आल्यासारखं वाटत आहे.
ते कसं आहे, आता समजा मी आज आहे बा, समजा मी कुठे गेलो किंवा तुला एखादा चॅनल खोलून दिला तर मग तुलाही बोलता आला पाहिजे ना.
हा, ते
आपण जरी गावाकडली माणसं आहेत तरी बोलणं तर काही विकत घ्या नाही लागत ना, फक्त चांगला बोलायचा.
नाही.
आता याच्यामध्ये फक्त वाईट काही कोणाला बोलायचं नाही आपली नाही का. तर येईल का बनवलं तुला पण व्हिडिओ?
प्रयत्न करून पाहिजे.
तर चला मित्रांनो, आज रामदाच्या आईची ट्रेनिंग. रामदाच्या आईला म्हणजे तसा शिकवेल मी, पण ती जास्त काळ नाही बोलत, पण आज तीच व्हिडिओ बनवणार आहे, आज तिची ट्रेनिंग घेतो मी. बरं पाहू आता कसा व्हिडिओ बनवते ती. तर तिला जायची आता भुईमुग खुरपाय ना, मग तो आज निसर्गरम्य वातावरण सगळा काही तीच बनवणार आहे. मित्रांनो आज रामदाच्या आईची ट्रेनिंग चालू आहे, चला व्हिडिओ बनवायला.
नमस्कार भावा बहिणीनो, तर रामदासचे दादा म्हणतात ती तुझी प्रॅक्टिस झाली पाहिजे, तर आजचा व्हिडिओ तूच बनव. पाहते प्रयत्न करून कसा काय जमत आहे का नाही, काही चुकला तर लय काय वाईट कमेंट करू नका, आणि कशी बनवते ना ते पण तुम्ही सांगा.
मी कॅमेरामॅन राहतो बरं का आपण.
हा, मग मला काय जमत आहे एकटीला सगळं.
मी कॅमेरा धरतो. तर मित्रांनो आज गमत आहे, मी कॅमेरामॅन राहणार आहे आणि रामदाची आई व्हिडिओ बनवते.
तर चला आता आधी त्याला झोपावलं आहे आणि आता मला जायचे भिंगून निंदा. तर चला आपण जाऊ आता भिंगून निंदा. भिंगुणात गबाळे लय झालं आहे, त्या पावसानं काय म्हणजे निंदणी करून दिली नाही, काहीच नाही. पण आता थोडा कमी पडला तर आपण त्या निंदू.
आणि मित्रांनो कसं आहे, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं एक कर्तृत्ववान स्त्रीचा हात असतोच. मित्रांनो, आज रामदाच्या व्हिडिओ बनवते आणि मी कॅमेरामन आहे. तिचे आज ट्रेनिंग म्हणजे नाही का प्रशिक्षण म्हणतात ते. आता आपल्या गावात माणसाचं काय प्रशिक्षण आहे मित्रांनो, नाही का? बऱ्याच मित्रांनी कमेंट करायचं का रामदाच्या आईला पण व्हिडिओ बनवायला हवा. चला, आजचा व्हिडिओ ती बनेल. फक्त काही चुकी झाली तर आपण पदरात घ्यावी, कारण आणि आपलं मित्र तर सगळं चांगलंच आहे, ते कधीच <laughs> म्हणजे वाईट कमेंट नाही करते. चला, आता आदित्याला झोपवलं आहे, मी थोडा कॅमेरा पकडतोय आणि ती व्हिडिओ बनवणार आहे.
तर चला आता आपण आलो इकडं वावरामध्ये. तर एवढा भिंगून आहे, काल थोडासा निघलाय, बाकीचा राहिलाय. तर पाऊस काय सारखा चित राहतोय, तर आपल्याला त्याच्यातला गवत उपटायची म्हणजे निंदायची आणि मागून खणूनही द्यायला लागत आहे, तुडवत आहे का नाही. तर चला आता आपण जाऊ. इकडे एवढा भिंगून पेरेला आपण आणि ही इथून एवढी पडी जागा ठेवली. तर याच्यात आपल्याला ना कालवणाचं साहित्य म्हणजे काहीतरी माळवण करायची, वांगी, थोड्या मिरच्या, सरवणा एवढा, असं बरंच म्हणजे कालवणाचं साहित्य करायची. इथं 2-3 झाडं लावल्यात थोडीशी वांग्याची, पण पावसाने काही पेरायच वेळ दिली नाही, त्याच्यामुळे मग आता पाऊस उघडला, मग भिंगून निंदून झाला का आपल्याला इथं पेरायचे थोडा थोडा. या भिंगुणाच्या कडाला आपण जो पाट वाढला का नाही, त्याच्यावर ह्या भेंड्या लावल्या ती, ह्या गावठी भेंड्या ती, गऱ्या भेंड्या म्हणजे त्या खायला लई चवदार राहते ती, म्हणजे मिक्स आहे ती, थोड्या हाळ्या म्हणजे काही लवकर येतात ती आणि काही लेट येतात ती. आणि सरांना एवढा आहे पातळ पातळ पेरलेला मी. आता या श्रावण महिन्यात त्यांनी शेंगा लागतील, त्याची आमटी लय भारी येते. याच्यातला गवात निंदून घेतलाय, पण आता थोडा बारीक बारीक झालाय, पण मग त्या 5 नंतर त्या तास पूर्ण निंदून घेतलाय मी. आता आपला फक्त भिंगून राहिलाय. तर इथं सीताफळाची झाडं लावलेला ती घराच्याच वरच्या बाजूला ती दारापुढंच भरपूर झाडं लावलेला ती. जांबाचं झाड आहे, 2 जांबाची झाडं ती सीताफळाची आहेत. तर अशी बारीक बारीक त्यांनी सीताफळा लागल्या ती, तर भरपूर सीताफळा लागल्या या वर्षी. तर चला आता आपण पाहू सीताफळांनी किती सीताफळा लागल्या ती. पण लागायला लागलेच असतील, पण मग पावसानं काय करत आहे त्याने सांगते. तर चला आपण पाहू बरं लागल्यात का नाही. तर भरपूर फुलायला लागल्या ती, बारीक बारीक सीताफळायला लागल्या ती ह्या अशी, पण पावसामुळे ना ह्या अशी काळी पडत आहे ती, मग त्या लहान लहानच वाळून जात्या ती, ह्या बरीच काळी पडत चालल्या ती. पण त्याच्यातून ज्या राहिली त्या राहिली. गेल्या वर्षी अशीच भरपूर काळी पडून गेली होती. तर मस्तपैकी आज दारापुढे हिरवगार असं वातावरण आहे, भारी वाटत आहे.
तर समोर वातावरण एकदम भारी वाटत आहे. पाऊसही सारखा येतोय, 10 मिनटं झालं का आला पाऊस, सारखी बुरबुर बुरबुर चालूच. सूर्यदर्शन तर काय होतच नाही, जमीन सारखी वरली, त्याच्यामुळं ह्या गबाळा होतच राहते सारखी. तर ह्या टायमाला आमच्या इकडे ना इतकं भारी वातावरण राहत आहे ना, म्हणजे असे पूर्ण निसर्गरम्य असल्यामुळं एकदम भरदार वाटत आहे. तर आमचा इकडं वर माळ आहे ना, त्या माळातसुद्धा भुईमुग पेरेल आहे. तर चला आता किती उरकत आहे किती नाही, पाऊस कसं काय सवड देतोय, आवनी येईल आपल्यावाली, त्याच्यामुळं मग हा येतं वर ह्या घेऊन निंदू.
तर मित्रांनो, रामदाच्या आईला जमत आहे ना बोलायला व्यवस्थित, कारण आज मी कॅमेरामॅन आहे आणि तीच बोलत आहे. बरंच यूट्यूबर मित्र आपल्याकडून मार्गदर्शन घेतात, बरंच यूट्यूबरले आपण मार्गदर्शन करतोय. चला आपली घरची माणसं आहेत त्या कधी शिकायची ना मित्रांनो. चला थोडंफार बोलायला पण मग शिकलाच पाहिजे ना. आणि रामदाची आई ना गेले पुढं त्या भुईमुगामधला गबाळ उपटाय आणि इकडं घरी आदित्य झोपलाय ना, मग त्याच्यामुळं मला तिथे राहायला लागत आहे. मग तो उठलो मग त्याला इकडे घेऊन यायला लागत आहे कधी कधी ना. चला आता ती बसले तिथं, निंदायचं काम चालू आहे.
तर पहा ह्या असा गावात आहे, भरपूरच असा गावात झाला आहे. ह्या गावात आहे ना असा आधी उपटून घ्यायचा, तर तिकडे टप ठेवला आहे, त्या टपामध्ये पूर्ण गोळा करायचा, म्हणजे थोडा टप भरला का बाहेर नेऊन टाकायला लागत आहे. आणि या एवढा निंदलाय, पाऊसही सारखा येतोय, त्याच्यामुळं गटकीभर निंदला का मग बंद करायला लागत आहे. आणि ही कुदळी आहे, मग असं निंदून घेतला का मग असं खणून द्यायला लागतं, म्हणजे या आर्या जायला सोपा राहत आहे. तर आता तिली म्हणजे फुलाही लागायचा टाईम झाला आहे आणि काही ठिकाणी लागल्या ती बी, तर इकडं पाठीमागं लागल्या म्हणजे सुरुवात झाली, त्याच्यामुळे ह्या निंदणं लई गरजेचं आहे सर. लगेच लई लेट निंदला का मग त्या आऱ्या जायला लागले मग काय तर जमत नाही ना. तर चला आता मी ह्या गबा घेते, ह्या गावात घेते उपटून, म्हणजे सारखाच येत राहतोय, काही काम करायला एवढा टाईम जमत नाही. तर लगेच तिकडून पावसाचं वातावरण झालं आहे. नाही पाऊस जर आला तर भिंगून नेता येत नाही, कारण यांच्या पानावर जर माती पडली तर पिवळा पडतोय, त्याच्यामुळं पाऊस आल्यावर त्या बंद करायला लागत आहे. पण जवळ येत नाही तवर मग आपलं काम चालूच राहत आहे. हा असा उपटून घ्यायचा गावात आणि कुदळीनं खणून घ्यायचा. तर भावा बहिणीनो, आज मी छोटासा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.